मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना अटक करा अशी मागणी वकील गुणरत्न सदावर्तेंनी केली आहे. मविआ आणि मनसेचा मुंबईमध्ये एकत्रित मोर्चा निघणार आहे. या मोर्चाच्या आधी Raj Thackeray यांना अटक करा अशी मागणी सदावर्तेंकडून करण्यात आली आहे. मोर्चामध्ये सामील होण्यासाठी प्रसंगी बॉसच्याही कानाखाली मारा असं आवाहन Raj Thackeray यांनी केलेलं होतं आणि यावरच सदावर्ते यांनी ही मागणी केली आहे. तर या मोर्चाआधी Raj Thackeray यांना अटक करा अशी मागणी वकील Gunaratna Sadavarte यांच्याकडून करण्यात आलेली आहे. मोर्चाला येण्यासाठी बॉसच्या कानाखाली मारा असं वक्तव्य Raj Thackeray यांच्याकडून भाषणामध्ये करण्यात आलेलं होतं आणि त्याच वक्तव्यानंतर Gunaratna Sadavarte यांनी त्यांना अटक करण्याची मागणी केलेली आहे.
आज नोकरी होती, बॉसने नाही सांगितलं, बॉसला मारा. शनिवार पुरता एक मत त्याच्या गालावर द्या. आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल, त्यालाही घेऊन या. पण हे जे चाललंय हे या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या प्रामाणिक मतदाराचा अपमान सुरू आहे.
की Raj Thackeray चं हे वर्तन हे मुंबई आर्थिक राजधानीला न परवडणार आहे. उद्या जर एखाद्या कष्टकऱ्यानं Raj Thackeray च्या बहकाव्यात येऊन एखाद्या मालकाला मारलं, त्याची नोकरी गेली, Raj Thackeray च्या मुलांना फरक पडत नाही हो, त्यांचं राजकारणच आहे मेन. मी धंदा म्हणत नाही पण मेन राजकारणच आहे. उद्धवच्या पोरांना फरक पडत नाही, फरक पडतो छोट्या मोठ्या आस्थापनेमध्ये काम करणाऱ्या मुलांची जर नोकरी गेली, याला Raj Thackeray कडे उत्तर आहे का? त्यामुळं Raj Thackeray चं हे गुन्हेगारी म्हणजे शब्दात व्यक्त केलेलं वर्तन हे अत्यंत निंदनीय असल्याने, गुन्हेगारी स्वरूप असल्याने Raj Thackeray ला अटक केली पाहिजे, डंके की चोट पे अटक केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
ते सदावर्ते सारखी ही जी काही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, यांना बेसिक ह्यांना अक्कलेचा भाग नाही आहे. कारण Raj Thackeray साहेब जेव्हा काही गोष्टी बोलतात त्या अनेक गोष्टी बऱ्याचदा ते विनोद करत असतात, मिश्किलपणे बोलत असतात. कधी त्या वक्तव्याचा मागचा पुढचा संदर्भ पाहावा, नुसतं एक वाक्य घेऊन त्याच्यावर तुम्ही काहीतरी बोलणार असाल तर त्याला काय अर्थ नाही आहे. ह्या गुणवर्ते सदावर्तेसारखी जी काही ही अशी पैदाईस महाराष्ट्रात निर्माण झाली आहे, त्यामुळे काय झालं, एक महाराष्ट्राची बौद्धिक पातळी कुठेतरी कमकुवत होत चालली काय असं वाटायला लागलं या गुणवर्ते सदावर्तेंच्या बाबतीत. त्यामुळे मला वाटतं की तो जो माणूस आहे ना तो विक्षिप्त आहे, त्याला गांभीर्याने घेऊ नका. मी फारसं त्याच्याबद्दल कधी बोलत नाही.
Zee 24 Taas.